आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरातील मुद्रे गावातील एका 21 वर्षीय तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संदीप उर्फ चंदू जसराज पाल असं या मृत तरुणाचे नाव असून तो मुद्रे येथील रॉयल गार्डन समोर सँडविचचे स्टॉल चालवत होता. दरम्यान आज सकाळी 8च्या सुमारास वर्कआउट करत असताना त्याला अचानक रक्ताची उलटी झाली आणि त्यात तो खाली कोसळला. त्यानंतर लगेचच त्याच्या मित्रांनी तातडीने त्याला कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. मूळचा उत्तर प्रदेशचा असलेला चंदू मुद्रे गावात गेल्या काही वर्षांपासून स्थायिक झाला होता. तो मराठी कुटुंबातील सदस्याप्रमाणेच वावरत असल्यामुळे कोणालाही त्याच्या मूळ गावाबाबत कधीच परकेपणाची जाणीव झाली नाही. सँडविच बनवण्याच्या कौशल्याने तो आपला उदरनिर्वाह चालवत होता. मिळून मिसळून राहणारा चंदू अचानक काळाच्या पडद्याआड गेल्याने हळहळ व्यक्त होत आहे. चंदूच्या कुटुंबात आई वडील, दोन विवाहित बहिणी आणि मोठा भाऊ आहे. त्याला कबड्डी खेळाची विशेष आवड होती. काही दिवसांपासून त्याने वर्कआउट करण्यास सुरुवात केली होती. मिळालेल्या माहितीनुसार त्याला आकडी येण्याचा त्रास होता आणि त्यासाठी त्याचा औषधोपचारही सुरू होता. प्राथमिक तपासात आकडीच्या त्रासामुळे हृदयविकाराचा झटका आल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या दुःखद घटनेची माहिती मिळताच मुद्रे गावातील ग्रामस्थांनी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात एकच गर्दी केली होती. चंदूच्या अशा अचानक जाण्याने त्याच्या कुटुंबियांवर तसेच मुद्रे गावावर शोककळा पसरली आहे.